आज आपण डेली यूजचे नवीन डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य असं मी पिवळ्या रंगाचा नायलॉनचा दोरा घेतला आहे. त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली अशी सुई बारीक, मीडियम साईजचे काळे मणी, त्यानंतर बारीक साईजचे पिवळे मणी आणि हे 3 नंबर साईजचे गोल्डन मणी घेतले 18. त्याच्यानंतर 2 नंबर साईजचे 4 गोल्डन मणी, असं वाटी किंवा पेंडंट, स्क्रू आणि कात्री. सगळ्यात आधी असं आपल्याला पेंडंट लावायचं म्हणून दोन्ही बाजूला 2-2 पदरी धागा काढून घ्यायचा आपण, म्हणजे 4 पदरी धागा काढायचा आहे, सिंगल ओवायचे तरी. आता 2 पदर मिळून कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई अशी पुढच्या बाजूला लावून घ्यायची. त्याच्यानंतर स्क्रू ओवताना पहिले एक बारीक मणी ओवायचा असा आणि मग स्क्रू ओवून घ्यायचा. असं होऊन झाल्यानंतर हे काळे आणि पिवळे मणी जे आहेत ते मागच्या बाजूला 35 ओवून घ्यायचे. काळे पिवळे मणी, काळा मणी मोजायचं ओवताना 35 असे ओवून घ्यायचे. लांब पाहिजे असेल तर अजून मणी वाढू शकतात मागे. त्याच्यानंतर हे जे 3 नंबर साईजचे गोल्डन मणी आहेत ते ओवून घ्यायचे. मणी गोल्डन मणी, एक पिवळा मणी, असे 5 मणी ओवून घ्यायचे मागं. 5 मण्यांच्या मध्ये एक एक बारीक पिवळा मणी ओवायचा. असे 5 मणी ओवून घ्यायचे. ओवून झाल्यानंतर आता दोन्ही पदर जे होते ते असे सेपरेट करून घ्यायचे. हे सेपरेट करून घ्यायचे दोन्ही पदर. आणि आता एका पदरला अशी पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची. आणि हे जे काळे पिवळे मणी आहेत ते 5 ओवून घ्यायचे, 5 काळे मणी आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी असं ओवायचं आणि एक 2 नंबर साईजचा गोल्डन मणी ओवायचा आणि परत 5 काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे. असं ओवून घ्यायचे. आता सेम दुसऱ्या पदरमध्ये पण ओवून घ्यायचे. 5 काळे पिवळे मणी, मध्ये एक 2 नंबर साईजचा गोल्डन मणी आणि परत 5 काळे पिवळे मणी. कमी मणी असतील तुमच्याकडं तर कमी मण्यात सुंदर डिझाईन अशी बनवता येईल, दिसायला पण खूप सुंदर दिसते अशी डिझाईन. त्याच्यानंतर परत दोन्ही पदर असे एकत्र करून घ्यायचे. दोन्ही पदर असे एकत्र करून पुढच्या बाजूला सुई लावून 3 नंबर साईजचे गोल्डन मणी आपण मागे 5 ओवले होते, आता 4 ओवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मग एक एक बारीक पिवळा मणी ओवायचा असा.
असे 4 मणी ओवून घ्यायचे. आणि मणी ओवून झाल्यानंतर ना आता आपल्याला पुढं पॅन्डल लावायचं आहे, म्हणून पॅन्डलच्या इथं एक बारीक काळा मणी असं ओवून घ्यायचं. असं एक बाजू आपली असं पॅन्डल लावायचं आहे. आता पहिले दुसरी बाजू पण सेम ओवून घेऊया आपण. दुसऱ्या बाजूला पण असे पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची आणि बारीक मणी ओवून रोवून घ्यायचं या बाजूला पण. आणि असे 35 मणी काळे पिवळे ओवून घ्यायचे, जसं त्या बाजूला ओवले आपण तसेच. आणि 5 3 नंबर साईजचे गोल्डन मणी व्हायचे, त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी. असं होऊन झाल्यानंतर दोन्ही पदर सेपरेट करायचे. दोन्ही पदर सेपरेट केल्यावरती दोन्ही पदरमध्ये 5 काळे पिवळे मणी, त्याच्यामध्ये एक गोल्डन 2 नंबर साईजचं गोल्डन मणी आणि परत 5 काळे पिवळे मणी असं ओवून घ्यायचं. असं होऊन झाल्यानंतर ना दुसऱ्या पदरमध्ये पण सेम ओवून घ्यायचं मणी, सुई लावून ओवून घ्यायचं. एक 2 नंबर साईजचं गोल्डन मणी, 5 काळे पिवळे मणी. आणि आता परत <clears throat> दोन्ही पदर एकत्र करून पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची. 4 3 नंबर साईजचे गोल्डन मणी ओवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा बारीक साईजचा आणि एक काळा मणी ओवायचा असं पेंडलजवळ. असं होऊन झाल्यानंतर आता पुढं पेंडन ओवून घ्यायचं सुईमध्ये आणि असं दोन्ही पदरच्या असं मधून असं पेंडन काढून घ्यायचं बरोबर. अजून एक असं गाठ वगैरे मारायची काही गरज नाही, एकदाच पॅक होऊन जातं ते. आणि ओवलेली बाजू अशी पुढे घेऊन मागणं धागा कट करून घ्यायचा आणि अर्धा इंच धागा ठेवून मागच्या बाजूला अर्धा इंच धागा ठेवून 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या एकावर एक अशा. धागा जर असं लूज नाही ठेवला तर मंगळसूत्रातले मणी एकदम टाईट ओवल्यासारखं दिसेल, त्याच्यामुळे थोडासा अर्धा इंच धागा ठेवूनच पॅक करायचं असं. आणि एकावर एक अशा 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या. झाल्यानंतर ना उरलेला धागा कट करून टाकायचा.
एक बाजूने असं पॅक केल्यानंतर दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घेऊया. हे जे ओवलेले आहे ते असं या पॅन्डलमधनं ओवून घ्यायचे दोन्ही धागे, दोन्ही पदर असं ओवून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्या दोघांचा असं मधला भाग करून दोन्ही पदरचा त्याच्यातनं एक नंबर जी साईड पहिले साईड ओवली ती अशी काढून घ्यायची बाहेर, म्हणजे या बाजूने पण असं पॅक होऊन जाईल. सोपं आहे, प्रॅक्टिस करून होऊन जातं ते. त्याच्यानंतर आता मागच्या बाजूने पण कट करून घ्यायचा धागा आणि ह्या बाजूला पण अर्धा इंच धागा ठेवून गाठ बांधून पॅक करून घ्यायचं एकावर एक असं 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या एकावर एक. आणि उरलेला धागा कट करून घ्यायचा असा. या बाजूने पण आपलं पॅक झालं. तर या पद्धतीने नवीन डिझाईनचं डेली यूजचं शॉर्ट mangalsutra आपलं तयार आहे.